आपल्याला कुठे स्टॉप पाहिजे?
प्रकरणात अ, अंजली दानवे यांनी अ, पुरावे मागितलेले आहेत. जर तुमच्याकडे पुरावे न असतील तर ते तपास यंत्रणेकडे द्या आणि जर पुरावे सापडत नसतील तर नुसती चिखलफेक करणाऱ्या राणे प- पिता पुत्रांवर कारवाई करेल अशा अशी ती मागणी करतात.
असं आहे की आमच्याकडे जे काही पुरावे आहेत ते आम्ही तपास यंत्रणेकडे देणार आणि त्यानुसार आम्ही तपास यंत्रणेच्या संपर्कात आहोत. आता तपास यंत्रणेकडे आम्ही काय पुरावे देतो त्यांना माहिती आहे. हे काय आम्ही वैयक्तिक कोणाला जाहीर करू शकत नाही, कारण ही हाय प्रोफाईल केस आहे, सेन्सिटिव्ह केस आहे. अशा पद्धतीने असे पुरावे अगर मी जग जाहीर केले तर त्या संबंधित जे काही आरोपी आहेत ते पुरावे नष्ट होण्यासाठी प्रयत्न करतील ना. आता ज्या पद्धतीने पोस्टमॉर्टम रिपोर्ट बाहेर आलेला आहे तो पण तिच्या वडिलांनीच आरोप केला आहे की हा पोस्टमॉर्टम रिपोर्ट बदलला गेलेला आहे. असंख्य डॉक्टरांवर दबाव आणला गेला, तिच्या स्वतःचा जिच्यावर ती लग्न करणार होती रोहन राय त्याच्यावर दबाव आणला गेला. आणि म्हणून जे माझे पुरावे आहेत ते संबंधित तपास यंत्रणेच्या संपर्कात राहून मी त्यांना तिथे माहिती देतो आहे.
साहेब, आज आपण जनता दरबार घेतलाय, मोठ्या संख्येनं या जिल्ह्यातील नागरिक इथे येत आहेत आणि त्यांची कामं देखील मार्गी लागतात. काय पाहिजे?
बघा, असं आहे की कलेक्टर कार्यालयामध्ये पालकमंत्री कक्ष म्हणून आम्ही उद्घाटन केलेलं होतं. आम्ही त्याच दिवसावेळी मी माझ्या जिल्ह्याच्या जनतेला शब्द दिला होता की मी माझ्या पालकमंत्री कक्षामध्ये उपलब्ध राहीन, जनतेचे विषय ऐकून घेईन. हा काही जनता दरबारपेक्षा पालकमंत्री म्हणून मी माझ्या जनतेसाठी मी ह्या कार्यालयामध्ये उपलब्ध राहणार आहे. तेव्हाही मी सुरुवातीला सांगितलेलं की जेव्हा जेव्हा येईन तर आठवड्यातून एक दिवस किंवा पंधरा दिवसामध्ये एक दिवस मी जेव्हा जेव्हा ह्या कार्यालयाला बसीन तेव्हा तेव्हा जनतेला कळवण्यात येईल. त्यानुसार ह्या कार्यालयामध्ये बसण्याचा आज माझा पहिला दिवस आहे. अशाच पद्धतीने मी वेळोवेळी माझ्या जिल्ह्याच्या जनतेसाठी ह्या कार्यालयामध्ये उपलब्ध राहीन. माझ्याबरोबर जिल्ह्याचे प्रशासनाचे प्रमुख जिल्हाधिकारी पण आहेत, सी ओ पण आहेत, सगळे खात्याचे जे जे प्रमुख लोक आहेत ते सगळेजण हाकेच्या अंतरावर आहे. आणि म्हणून जनतेने इथे यावं, आपले प्रश्न सोडून घ्यावं या दृष्टिकोनातून आज हा माझा दिवस मी घालवतो आहे.